सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीळा आहे सारंग पंडिता भेटी सांगात धर्म पाळावा सारंग पंडित एका दिवसी पैठण वरून सर्वज्ञ स्वामींच्या दर्शनासाठी निघाले सोबत मोकानंद एका देवाईसा ह्या साष्टी पिंपळगावच्या आणि सामान ठेवण्यासाठी घोडा असे सगळे मिळून वेरुळला निघाले तेव्हा ते कटक देवगिरी वरून येत होते तेव्हा बाजारात ओलया पोफळांची रासी म्हणजे हिरव्या सुपाऱ्यांचा ढीग पाहिला व त्यांनी तिथे काही सुपाऱ्या घेतल्या केळी विकत घेतल्या आंबे घेतले व हे सर्व मोकानंद जवळ छोट्या टोपल्या घेऊन त्यांच्या जवळ ओसे दिले व सर्वजन सर्वजण म्हणजे नदीच्या पात्रात वाहणारा झरा तिथे आले व उतरले त्यांच्याजवळ शिळ्या रोट्या म्हणजे दशम्या होत्या तेव्हा ऐकायसा म्हणतात पडळ म्हणजे सारंग पंडिताला म्हणतात आपण आता इथे आधी जेवण करू मग स्वामींच्या आखरी आलो म्हणजे गावाच्या बाहेर गुरेढोरांसाठी असलेली जागा स्वामींचा ज्या गावी निवास आहे तेथून जवळ आहे म्हणून एवढ्या जवळ आलो असता सर्वज्ञ स्वामींना भेटता कसे काय जेवायचे जेवण करून मग कसे काय स्वामींच्या दर्शनाला जायचे तेव्हा एकाईसा म्हणतात सराव परती म्हणजे हो बाजूला तुझे विचार मला आवडत नाही सारंग पंडित भूकाळू म्हणजे यांना जास्त भूक लागते व पित्त करपेल म्हणजे जेवण नाही केले तर पित्त वाढेल आणि स्वामींच्या दर्शनाला अशी भूक ठेवून गेले असता काय बायसा थोडीच आम्हाला लवकर जेव वाढणार आहे तेव्हा पडू आपण आता इथेच जेवण करू मग स्वामींच्या दर्शनाला जाऊ तेव्हा सारंग पंडित म्हणतात नाईक म्हणजे जेवण न करता जावे असे आमच्या स्वामींच्या ठिकाणी काही नाही याउलट तिने वेळ जेवावे आणि मग दर्शनाला जाव फक्त देवायचा तुम्ही सर्वज्ञ स्वामींना का काहीच सांगू नका असे म्हणून सर्वांनी आंघोळी केल्या व त्या शिळ्या रोट्या सोडल्या व जेवायला बसले दशमीचा मो म्हणजे मऊ मऊ भागा आणि केळे व तू सारंग पंडित एकायसा व मोकानंदानी खाल्ल्या आणि रोटियांची करंटे म्हणजे दशमीच्या बाजूच्या कडाचे निंबर काठ आणि केळींच्या साली देमाईसाला दिल्या व आपण लवलवकरी म्हणजे पटापट लवकर जेवले अंचवले म्हणजे हात धुतला व आवगू सरीसा केला म्हणजे सदरा टोपी वगैरे चांगली नेटनेटकी केली व बाले टोपीला नाडी लावण्यासाठी केलेली पट्टी त्या पट्टीत एकासूस स्वामींच्या दर्शनासाठी बांधली व मोकानंदाला चाल म्हणून दोघे जण निघाले सोबत एका निघाली देमाइसाला शिळ्या रोट्यांचे काठ चावता उशीर लागला तोपर्यंत हे सगळे पुढे गेले स्वामींचे दर्शन घेतले पाने सुपाऱ्या केळे आंबे व रोटे अशा सर्व वस्तू स्वामींना भेट देऊन मग सर्वज्ञ स्वामींचे दर्शन घेतले एक आसू टोपरीमध्ये मध्ये बांधली होती ती आसू सारंग पंडिताने स्वामींना भेट केली नाही इतक्यात देमाईसा आल्या दंडवत केला व श्रीचरणाला लागल्या तेव्हा सर्वज्ञ देमाईसांना म्हणतात देम ते तुम्हाला उशीर का लागला यावर देमाईसा म्हणतात जे स्वामी सारंग पंडिताने खेळी घेतल्या व नागझरी जेवायला बसलो तेव्हा मी त्यांना म्हटले की स्वामींचे दर्शन घेऊ मग जेऊ असे म्हणून मागील सर्व क्रितान स्वामींना सांगितला तेव्हा देवा केळांच्या साली व रोटीचे काठ चावता मला उशीर लागला असे देम सा स्वामींना सांगत होत्या तेव्हा सारंग, सारंग पंडित आंघोळिया करुनी दाखवी ती म्हणजे सारंग पंडित म्हणतात की तू स्वामींना मी केलेली चूक सांगून माझा गळा कापतेस असे म्हणून स्वतःच्या गळ्याकडे बोट दाखविले सर्व वृतांत ऐकल्यानंतर सर्वज्ञ स्वामी म्हणतात असे तरी तुम्ही आमच्या ठिकाणी उसटी रोटी दर्शने केली मू म्हणजे उसिटे समर्पण केले का पाहो आणि का म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जडा म्हणजे गोल दगडाला सेंदूर लावून लोक त्याची पूजा करतात येणे अर्थी जण म्हटले आणि पार्थिवा म्हणजे पृथ्वी संबंधी एखाद्या डोंगराला शेंदूर लावून त्याचे तीर्थस्थानात रूपांतर करणे आणि मग तिथे जात असताना तीर्थोपवास म्हणजे तीर्थ करायला जात असताना उपवास करणे तेथील तीर्थ देवता न पाहात ने जेवी जे म्हणजे जे त्या तीर्थाचे दर्शन घेतल्याशिवाय जेवण करत नाही ते नाही म्हणजे तुम्ही आमच्या जवळ येऊन तेवढा सुद्धा नियम आमच्या ठिकाणी पाळला नाही बर हे नाही पण पैठण वरून दे मैसाला सोबत आणले जे आपल्याला ते त्यांना द्यावे सोबत व सोबतच यावे हा सांगात घरम तोही नाही अहो आम्ही सुद्धा मागे एक सांगात घरम पाळला पाचला कृतीत उतरवला प्रत्यक्ष चोराला सांगात दिला व जे आम्हाला ते आधी चोराला असे म्हणून सत्तावन्न लेळा क्रमांक चोरू सांगाती सोडवणे ही गोष्ट सांगितली अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी सारंग पंडितांना दिली व सांगात धर्म पाळण्याचे निरोपण केले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे सर्वज्ञ स्वामींची शिकवण खरोखरच अत्यंत महत्त्वाची आहे आपणही हा विधी लक्षात ठेवावा स्थानवंदन करायला गेलो असता जवळ गेल्यावर मग जेवण वगैरे करून फ्रेश होऊन मग स्थानवंदन केले असता विधी होईल म्हणून आधी स्थानवंदन करून उपहार दाखवून मगच जेवण करावे आणि सोबत आणलेला पदार्थ सर्वांनी सारखा खावा आणि आपण ज्यांना सोबत नेले त्यांचा सांगात अर्ध्यावरती कधीच सोडू नका प्रत्यक्ष परब्रम्ह परमेश्वराना चोराचा सांगात धर्म पाळला जर देवाने एका चोराला सांगात दिला आपण परमेश्वराच्या भक्ताचा सांगात पाळू शकत नाही का नक्कीच पाळू शकतो म्हणून या लेळेमध्ये दोन आदर्श दिसतात एक स्थानवंदन न करता किंवा अधिकरणाला अथवा ज्ञानीजनांना परमार्गाला साधनवंताला न भेटता तिथे जाऊन त्यांचा अवेर न करता विधी आचरून विधीचे घोमटे प्राप्त करून घ्यावे व सांगात गरम पाळावा असे दोन्ही आदर्श आपण आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करूया हाच या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका